कोथळी गावात सावकारकीचं प्रमाण वाढलं, नागरिक त्रस्त, प्रशासनाची कारवाई मात्र शून्य. मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी गावात सावकारकीचा विळखा दिवसेंदिवस घट्ट होत असल्याचं धक्कादायक चित्र समोर आलंय. गावातील काही व्यक्तींकडून दहा टक्के व्याजानं पैसे देण्याचा धंदा उघड्यावर सुरू आहे. व्याज वेळेवर न मिळाल्यास नागरिकांना शिवीगाळ, धमक्या, अपशब्द वापरणं, अगदी बेइज्जत करण्यापर्यंत प्रकार घडत असल्याची माहिती स्थानिकांनी दिली. नागरिकांच्या म्हणण्यानुसार काही सावकारांकडून जबरदस्तीने व्याज वसुली, घरात जाऊन धमक्या देणं, महिलांशी उद्धट वर्तन करणं, आर्थिक ताण वाढवून घरगुती कलह निर्माण होणं असे गंभीर प्रकार घडतात. या सावकारी कारभारामागे कोणाचा राजकीय किंवा प्रभावशाली आशीर्वाद आहे का, असा मोठा प्रश्नही ग्रामस्थांमध्ये उपस्थित होतोय. त्यामुळे गावात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अनेक लोक तक्रार करण्यासही घाबरतात. गावकऱ्यांनी प्रशासनाकडे या बेकायदेशीर सावकारी विरोधात तत्काळ कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पीडित नागरिकांना संरक्षण देऊन गावातील वाढत्या गैरप्रकारांना आळा घालावा अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होती आहे. Twenty four live Maharashtra news करता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.